नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचन मध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करीत आहे. परत एक नवीन रेसिपी घेऊन आले, पाईनॲपल शिरा म्हणजेच अननसाचा शिरा. साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेलं आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. अननसाचा शिरा बनवण्यासाठी पिवळ्या रंगाचा अननस म्हणजे चांगला पिकलेला अननस बघून घ्यायचा आहे. आता हे आपण किसून घेऊया. अननस तुम्ही किसून घ्या किंवा चिरून घेतला तरी चालेल. जर मोठे मोठे तुकडे आवडत असतील तर तुम्ही चिरून घेतला तरी चालेल. हे असे शेवटचे तुकडे राहिले की असं पूर्ण घासायचं. अशा प्रकारे पूर्ण अननस किसून झालेला आहे. शिरा बनवायला सुरुवात करण्या अगोदर इथे 2 चमचे दुधामध्ये केसर भिजत घालूया. गॅस चालू करून घेऊया. 1 वाटी रव्यासाठी 0.75 वाटी तूप घ्यायचं आहे. तूप वितळलेलं आहे. आता रवा घालूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करत ठेवायचं आहे. 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. रवा भाजायला घेऊन 5 मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये बदामाचे काप ॲड करायचे, त्याचप्रमाणे काजूगरचे काप ॲड करायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. दुसऱ्या गॅसवर पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया. बघा, रव्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. या स्टेजला अननसाचा गर टाकायचा आहे. आता रवा पूर्ण कोरडा झालेला आहे. आता या स्टेजला इथे हे आपण गरम करून ठेवलेलं पाणी ॲड करायचं आहे. सारखं ढवळत राहायचं आहे जेणेकरून खालून लागणार नाही. पाणी पुन्हा रव्यामध्ये आटलेलं आहे. आता या स्टेजला इथे साखर ॲड करायची आहे. 1 वाटी रव्याला 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता झाकण देऊन 5 मिनिटं वाफ द्यायची आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं झाले आहेत, उघडून बघूया.
या स्टेजला इथे आता केसर टाकलेलं दूध ॲड करायचं आणि आता वेलची पावडर ॲड करायची आहे. सर्वात लास्ट वेलची पावडर ॲड करायची. पाईनॲपल शिरा तयार आहे. गॅस बंद करूया. दाणेदार शिरा झालेला आहे. गार्निशिंगसाठी याच्यावर बदामाचे काप, काजूचे काप, पिस्त्याचे काप भरून टाकायचे. तर मंडळी, अशा प्रकारे पाईनॲपल शिरा तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या मौल्यवान कमेंटमुळे मला नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.